नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मोमेंट फॉर पीस अँड जस्टीस फॉर वेल्फेअर संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलेल्या राज्यातील जनतेबद्दल चिंता व्यक्त करण्यासाठी अभूतपूर्व पावसामुळेच राज्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून विशेषतः मराठवाडा विभागात मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी, उपजीविकेने नुकसान झाले आहे. त्यासाठी हे निवेदन देण्यात आले. या सर्व मराठवाड्यातील जिल्ह्यांना तातडीने मदत करावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी मोमेंट फॉर पीस अँड जस्टीस फॉर वेल्फेअर या संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष सय्यद अनवर, शहर अध्यक्ष सय्यद उमर फारूक, सचिव मुस्ताक अहमद फारूक यांनी जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय येथे MPJ मोमेंट फॉर पीस अँड जस्टीस फॉर वेल्फेअर यांच्या वतीने अतिवृष्टी जे 1 तारखे 1 सप्टेंबरला जे जे आहे तर अतिवृष्टी झाली त्यासंबंधी जे आहे तर निवेदन दिलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही ही अशी मागणी केली की हे जे अतिवृष्टी झालेली आहे हे मराठवाड्यामध्ये आणि हिंगोली, परभणी, बीड, संभाजीनगर पर्टिक्युलर आमच्या ज्या परभणीच्यामध्ये जे जास्ती झालेले आहे त्याच्यामध्ये जे आहे तर खासकर त्याचे पंचनामे हे करून शेतकऱ्यांना तातडीत काहीतरी जे आहे तर हे देण्यात यावी, मदत देण्यात यावी करिता हे निवेदन आज जे आहे तर आम्ही देण्यात आलं आहे. धन्यवाद.